लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पत्रकार आशिष कारेकर यांना मातृशोक. गुहागरचे पत्रकार आशिष कारेकर यांच्या मातोश्री सुजाता सुरेश कारेकर यांचे नुकतेच अल्पशा आजाराने वयाच्या 69व्या वर्षी त्यांच्या राहत्या घरी सोमवारी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने तळवली परिसरात शोककळा पसरली आहे. कैलासवासी सुजाता कारेकर यांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ व प्रेमळ होता. गेली काही दिवस त्या आजारी होत्या. मुंबई येथे उपचार करून त्यांना आपल्या तळवली येथील राहत्या घरी आणलं असता सोमवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मावळली. तळवली येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या दशक्रिया विधी बुधवारी 10 रोजी तळवली स्मशानभूमी येथे, तर 12वी विधी शुक्रवारी 12 व उत्तरकार्य शनिवारी 13 रोजी तळवली येथील राहत्या घरी पार पडणार आहे. त्यांच्या पश्चात पती, 2 मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.